लोकराज्य News 24, नवा शोध नवी बातमी.
पार्ट टाइम जॉबमध्ये टास्क पूर्ण केल्यास चांगला नफा मिळेल असं आमिष दाखवून युवकाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी गुरुवारी दिनांक 7 मार्च रोजी कोंढवा पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली आहे. अधिक माहितीनुसार NIBM परिसरात राहणाऱ्या सुमित सिंग यांनी कोंढवा पोलिसांना फिर्याद दिली आहे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्क साधून यूट्यूबवरील व्हिडिओ लाईक करण्याचा पार्ट टाइम जॉब आहे. दिलेले टास्क पूर्ण केल्यास चांगला परतावा मिळेल असं आमिष दाखवून त्यानंतर तरुणाला टेलिग्राम ग्रुपमध्ये ॲड करून वेगवेगळे टास्क पूर्ण करून स्क्रीनशॉट पाठवण्यास सांगितले. सुरुवातीला टास्कच्या बदल्यात नफा देऊन तक्रारदार यांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर अधिक नफा मिळवण्याचा आमिष दाखवून 7,08,000 रुपये भरण्यास भाग पाडलं. काही कालावधीनंतर मोबदला मिळणं बंद झाल्यानं विचारणा केली असता कोणताही प्रतिसाद मिळाला नाही, म्हणून आपली फसवणूक झाल्याचं तक्रारदार यांच्या लक्षात आलं. या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक तुषार भोसले हे करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.